नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
तरुणांनी महामानवाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवावे, विशाल वावळे. पिंपळगाव कुटे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. तरुणांनी जयंतीदिनी व्यसनी न होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, समाजसुधारक यासह महामानवांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा विशाल वावुळे यांनी व्यक्त केली. रविवारी वसमत तालुक्यातील पिंपळगाव कुटे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बौद्ध समाज बांधव, महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी बोलताना विशाल वावुळे म्हणाले की, आजचे तरुण व्यसनी झाले आहेत. किमान महामानवाची जयंती साजरी करत असताना त्यांचे आचार विचार आत्मसात केले पाहिजेत. तसेच विविध सामाजिक उपक्रम घेऊन सामाजिक ऋण फेडलं पाहिजे. त्याचबरोबर प्रबोधनकार यांना निमंत्रित करून समाज प्रबोधनाचे काम जयंतीच्या निमित्तानं केलं गेलं पाहिजे. विशेष करून तरुणांनी या कामी पुढाकार घेतला पाहिजे, अशी अपेक्षा विशाल वावुळे यांनी व्यक्त केली. यावेळी विश्वजित वाघमारे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. तर गजानन कदम, नवनाथ रौदळे, पोलीस पाटील अनंता कुटे, चंद्रशेखर कुटे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली.
सर्वप्रथम तर मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी या ठिकाणी तथागत मित्र मंडळ आयोजित जयंती आपण साजरी केलेली आहे. गावामधून आम्हाला बराचसा प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा आहे. आम्हाला या जयंतीच्या निमित्तानं आमच्या जयंती मंडळाचे अध्यक्ष मारुती आझादे, त्यानंतर उपाध्यक्ष महादू काटकांबळे, सचिव श्रीचरण वावळे, कार्याध्यक्ष राजेश वावळे आणि शिवाजी वावळे, त्यानंतर आपले सल्लागार म्हणून वैजनाथ वावळे आणि देवीदास वावळे यांचं मार्गदर्शन लाभलं. जयंती मंडळानं त्या पद्धतीनं काम केलं आणि आम्हाला गावातील पोलीस पाटलांनी सांगितलं की तुम्ही पुस्तकरूपी भेट या ठिकाणी समाजाला देण्याचा प्रयत्न करा, पुस्तकाचं ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचवा. आणि आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय विश्वजित भाऊ वाघमारे, आंबेडकरी चळवळीतील युवा नेते या ठिकाणी लाभले होते. त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून अकोली गावचे सरपंच गजानन कदम, त्यानंतर स सरपंच आपल्या थोराव्याचे नवनाथ दादा असतील, त्यानंतर गावातील माजी पोलीस पाटील चंद्रशेखर दादा होते, गावचे पोलीस पाटील आपले अनंत कुटे सर, या सर्वांची उपस्थिती आम्हाला लाभली होती. त्यानंतर हा सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तनाचे एक पाऊल आमच्या गावातील उपासक आदरणीय लिंबाजी भागोजी वावळे असतील, बालाजी पांडुरंग वावळे असतील, हे लगातार गेली दोन ते तीन वर्षापासून या ठिकाणी समाजाला अन्नदानाचा आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम हे त्यांच्या स्वखर्चातून उचलत आहेत. याचा आम्हाला मंडळाला खूप स्वार्थ अभिमान आहे. त्यामुळं सर्वांचे या ठिकाणी जयंती मंडळाच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करत आहोत. पद्धतीने देईल की मॅडम, आपण तीनशे चौसष्ट दिवस हे पुस्तक वाचून आणि जे काय कोणी पिणारे असतील त्यांनी ते तीनशे चौसष्ट दिवस प्यावं, पण ज्या दिवशी महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही जयंती असती चौदा एप्रिल आजच्या नंतर जे काही सुरू होती बाकी ग्रामीण भागाने त्यांच्या तारखेप्रमाणे, त्या तारखेला कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नये. जयंती ही शिस्तीमध्ये महिलांचा आदर करून आणि नियोजनबद्ध पार पाडली गेली पाहिजे. आणि जे काही आपले सामाजिक प्रबोधन पर बुद्ध आणि भीमगीता असतात त्या कार्यक्रमाचं आयोजन करून समाजाला सामाजिक संदेश देण्याचं काम केलं पाहिजे. आणि एक एखादा वक्ता लावून बाबासाहेबांचे विचार, संत समाज सुधारकांचे, छत्रपती शिवरायांचे विचार हे घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम हे येणाऱ्या नवतरुण मंडळांनी आणि सध्या असणाऱ्या नवतरुणांनी प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे, असं आम्ही त्यांना सांगू इच्छितो मॅम.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.